मी एका खेडेगावातील रहिवासी आहे. माझे नाव सागर आहे. माझे आईवडील दोघे शेती करायचे. खूप मेहनत करून माझ्या आईवडिलांनी मला शाळा शिकवली. गावातील शाळेत मी माझे 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण केले. घरची आर्थिक परिस्थिती खूपच बिकट असल्यामुळे मी एका छोट्या कंपनीत कामाला लागलो. मग जवळ राहत असलेल्या माझ्या काकूने माझ्यासाठी एक चांगले स्थळ आणले. त्या मुलीच्या घरच्यांनी 2 दिवसांनी आम्हाला त्यांच्या घरी बोलावून घेतले. ती मुलगी माझ्या आईवडिलांना खूप आवडली. त्यानंतर लगेच सुपारी फोडण्याचा कार्यक्रम उरकला. लग्नाची तारीखही निश्चित करण्यात आली आणि जवळपास 2 महिन्यांनी आमचे लग्न झाले. माझ्या पत्नीचे नाव कोमल. मी आणि माझी पत्नी आम्ही खूप आनंदात राहत होतो. तिला सिरियल खूप आवडत होती. ती घरची सगळी कामे करायची आणि सिरियल बघायला बसायची. एके दिवशी रात्री अचानक मला जाग आली आणि मी पाहिले की माझी पत्नी रात्री मोबाईल घेऊन बसलेली आहे. म्हणून मी तिला विचारले, तू एवढ्या रात्री मोबाईलमध्ये काय करत आहे? माझ्या पत्नीने उत्तर दिले की मी सिरियल पाहत आहे. मी एका शेतकऱ्याचा मुलगा होतो आणि मी एका छोट्या कंपनीत काम करायचो. लहान कंपनी असल्यामुळे मला पगारही खूप कमी होता. त्यामुळे माझ्याकडे जास्त पैसे नव्हते. पण एक दिवस अचानक माझ्या खात्यात बरेच पैसे जमा झाले. ते पाहून मला आश्चर्य वाटले. त्यानंतर मला माझ्या बायकोवर संशय यायला लागला, कारण आता माझी बायको रोज रात्री मोबाईलवर काही ना काही करत असायची. मला सकाळी लवकर कामाला जावे लागायचे, त्यामुळे मी रात्री लवकर झोपायचो. एक दिवस असाच मी रात्री जागा झालो तर माझी बायको माझ्या शेजारी नव्हती. मी उठलो आणि रूममधून बाहेर गेलो तेव्हा मला माझी बायको दुसऱ्या रूममध्ये दिसली. ती मोबाईल घेऊन बसली होती, पण ती काय करत आहे ते मला नीट दिसत नव्हते. मग तिने मोबाईल बंद केला आणि आमच्या रूमच्या दिशेने येऊ लागली. हे रूमच्या दिशेनं आलो आणि झोपायचे नाटक करू लागलो. आता तिचे हे रोजचे झाले होते. जेव्हा कधी मी झोपेतून जागा होईल तेव्हा माझी पत्नी दुसऱ्या खोलीत तिचा मोबाईल घेऊन बसलेली असायची आणि सकाळी जेव्हा मी तिला काही याबद्दल विचारले तर ती मला सांगायची की मला रात्री झोप येत नव्हती म्हणून मी सिरियल पाहत होते. तुमची झोप मोड होऊ नये म्हणून मी दुसऱ्या खोलीत जाऊन सिरियल बघत बसते. मला पगार कमी होता, पण जे काही असेल त्यात मी खुश होतो. पण अचानक माझ्या बायकोचे असे वागणे पाहून मला तिच्यावर संशय येऊ लागला आणि माझ्या खात्यात पैसे येऊ लागल्यावर आणखीनच माझा तिच्यावर संशय बळावला. मी विचारात पडलो की माझ्या खात्यात कोणीतरी पैसे टाकले आहेत की कोणाकडून काही चूक झाले आहे का, किंवा कोणीतरी हे जाणून बुजून माझ्या खात्यात पैसे टाकले आहेत. असा कोणताही नंबर नव्हता ज्यावर मी कॉल करून ओळखू शकेल की माझ्या खात्यात पैसे कोण टाकत आहे. पैसे पाहून मला आनंद झाला होता, पण मी माझ्या पत्नीला हे सांगितले नाही.
कारण मला वाटले की मी माझ्या पत्नीला सांगितले आणि ज्याचे पैसे आहेत ते परत मागण्यासाठी आले तर माझ्या पत्नीसोबत समोर माझी इज्जत जाईल. ती माझ्यावर हसेल आणि म्हणेल, दुसऱ्याचे पैसे स्वतःचे म्हणून मजा करत होता. हा सगळा विचार करतच होतो, इतक्यात अचानक माझ्या डोक्यात विचार आला की हे पैसे माझ्या बायकोमुळेच तर मला मिळाले नाहीत ना? ती रोज रात्री दुसऱ्या खोलीत मोबाईल समोर बसून काहीतरी करते. कदाचित माझी बायको काहीतरी चुकीचे काम करत असेल. कदाचित घरातील पैशाच्या कमतरतेमुळे ती काहीतरी चुकीचे काम करू लागली असावी. या सर्व गोष्टींचा विचार माझ्या मनात घोळत होता. या विचाराने माझं डोकं फिरलं होतं. कामावर सुद्धा माझे मन लागत नव्हते. एक दिवस कामावर असताना स्वतःच्या विचारांमुळे माझ्याकडून मशीनमध्ये बिघाड झाला आणि मालकाने मला कामावरून काढून टाकलं. मी मालकाला म्हणालो की तुम्ही मला असे कसे कामावरून काढू शकता? चूक होऊ शकत नाही का? यावर माझा मालक म्हणाला, तुझे कामावर अजिबात लक्ष नाही. इतर कामगारांनी तुझ्याबद्दल माझ्याकडे तक्रार केली आहे. त्यामुळे माझ्या कंपनीची प्रतिष्ठा खराब होत आहे. मी माझ्या कंपनीची प्रतिष्ठा खराब करून घेऊ शकत नाही. मालकांनी मला काम सोडायला सांगितले. मग मी माझ्या घरी गेलो, पण मी घरी याबद्दल काही सांगितले नाही. मी विचार करू लागलो की आता माझ्या घराचा खर्च कसा भागणार. अचानक माझ्या खात्यात पडलेले पैसे माझ्या ध्यानात आले. मग मी माझ्या खात्यातून काही पैसे काढले आणि संपूर्ण महिन्याचे रेशन घरी आणले. मी काहीतरी काम शोधून काढेन आणि मी हे पैसे परत करीन. आता त्या पैशाबद्दल मी माझ्या पत्नीलाही काही विचारू शकत नव्हतो, कारण माझी नोकरी गेल्यामुळे मी स्वतःच ते पैसे वापरले होते. कारण मी माझ्या मुलांना उपाशी राहताना बघू शकत नव्हतो. सर्व काही सुरळीत चालू होते. आता माझी पत्नी माझी खूप काळजी घ्यायची, पण आता तिने नवीन काम चालू केले होते. आता रोज रात्री ती मला एक ग्लास दूध आणून द्यायची आणि म्हणायची की तुम्ही स्वतःची अजिबात काळजी घेत नाही. तुम्ही किती अशक्त होत चालले आहेत. तुम्ही आमच्यासाठी दिवसभर कष्ट करत असतात आणि मी तुम्हाला रोज एक ग्लास दूध देत जाईल. ते प्यायला की तुमच्या शरीरात ताकद येईल आणि छान झोप देखील लागेल. मी स्मित हास्य करून विचार करू लागलो की ती दिवसभर आमच्यासाठी किती काम करते. कपडे धुते, भांडे घासते, स्वयंपाक करते आणि ती स्वतःची काळजी पण घेत नाही, पण माझी काळजी घेते. मी माझ्या मनातल्या मनात देवाचे आभार मानले की देवाने मला इतकी प्रेमळ आणि काळजी घेणारी पत्नी दिली आहे. मी तो दुधाचा ग्लास प्यायला. मग तिचा हात धरून मी तिला म्हणालो की तू खूप चांगली पत्नी आहेस. मी नेहमी देवाचे आभार मानतो की त्यांनी मला इतकी सुंदर आणि विश्वासू पत्नी दिली आहे. हे ऐकून ती माझ्याकडे बघून तिने तिची नजर चोरू लागली आणि तिच्या चेहऱ्यावर विचित्र हास्य आले. पण मी तो माझा भ्रम समजून विसरून गेलो.
आता ती रोज मला एक ग्लास दूध प्यायला द्यायची आणि नंतर मला गाढ झोप लागायची. सकाळी उठल्यावर माझं डोकं थोडं जड व्हायचे, पण थोड्या वेळाने मला बरं वाटायचे. या सगळ्या गोष्टींचा विचार करून माझा बायकोवर अधिकच संशय वाढत होता. मी माझ्या बायकोवर खूप खूप प्रेम करायचो. अचानक माझ्या डोक्यात यायचे की ही मला धोका देत आहे. पण हे सर्व मी माझे भ्रम समजून मी माझे पावले मागे टाकून हा सर्व विचार विसरून जायचो. मी माझ्या पत्नीशिवाय क्षणभरही दूर राहू शकत नव्हतो. हे पण खरे आहे की आज जे काही घरात इंटरनेट चालले आहे त्याच्याकडे पाठही करू शकत नव्हतो. माझे मित्र अनेकदा अश्लील व्हिडिओ आणि फोटो पाहायचे आणि त्याबद्दल मला सांगायचे. मी पण एक माणूस आहे आणि मला या सर्व गोष्टी चांगल्या प्रकारे समजतात. मला हे सर्व माहीत होते, या कामांमधून खूप सारे पैसे मिळतात. पण मी माझ्या बायकोबद्दल असा विचार करत नव्हतो, कारण ती माझ्यावर खूप प्रेम करते. माझ्या बायकोबद्दल असा चुकीचा विचार करायला माझे मन अजिबात तयार नव्हते. दुसऱ्या दिवशी मी नवीन नोकरी शोधायला घराच्या बाहेर पडलो. खूप शोधाशोध केल्यावर मला एक नवीन नोकरी मिळाली. मी विचार केला की माझ्या खात्यातले पैसे आहेत ते पैसे मी काढले आहे, मी त्यात परत टाकेन, कारण ते पैसे कोणाचे आहेत ते मला माहीत नाही. जर तो मागणी करू लागला तर मी ते पैसे कुठून देणार? आता मी नेहमीप्रमाणे माझ्या कामाला जायचो आणि संध्याकाळी थकून घरी आल्यावर आणि जेवण केल्यावर माझी बायको मला एक ग्लास दूध प्यायला द्यायची. ते प्यायल्यावर मी खूप गाढ झोपायचो आणि सकाळी उठल्यावर तिचे हे कृत्य मला तिच्यावर संशय घेण्यास भाग पाडत होते. मला वाटू लागले की कदाचित ती माझ्या दुधात काहीतरी मिसळत असेल, त्यामुळे मला गाढ झोप येत असावी. एक दिवस मी कामावरून थकून घरी आलो तेव्हा जेवण करून मी लगेच झोपी गेलो. त्या रात्री अचानक मला जाग आली आणि शेजारी पाहिले तर माझी पत्नी माझ्याजवळ नव्हती. मी तिला पाहण्यासाठी बाहेर गेलो तेव्हा मी पाहिले की दुसऱ्या रूमचे लाईट चालू होती आणि ती तिथेच बसून मोबाईलवर काहीतरी करत होती. हे सर्व पाहून माझ्या मनात पुन्हा शंकेची घंटा वाजू लागली. मी देखील एक माणूस आहे आणि इज्जतदार माणूस आहे. हे सर्व सहन करू शकत नाही. हे सर्व माझ्या डोक्यात एखाद्या चित्रपटासारखे चालू होते. आता माझी पत्नी देखील माझ्याशी जास्त बोलत नव्हती. जेव्हा मी कामावरून घरी यायचो ती मला जेवायला द्यायची. मग एक ग्लास दूध द्यायची आणि मी पण दूध पिऊन झोपून जायचो. कालांतराने आमच्यातील अंतर वाढू लागले. मी माझ्या मनात ठरवले होते की माझ्या पत्नीचे रहस्य काय आहे ते मी जाणूनच घेईल. मी हे जाणूनच घेणार की इतक्या रात्री ती मोबाईलमध्ये करते तरी काय? कुठेतरी ती सुद्धा काहीतरी चुकीचे काम तर करत नाही ना? कदाचित पैशाच्या त्रासाला कंटाळून तिने काही चुकीचे काम करायला सुरुवात केली असावी. आणि जर असे झाले तर मी विचार न करता तिला सोडून देईल. मला माझ्या प्रेमाची किंवा माझ्या मुलांची काळजी नाही. मी अशा स्त्रीशी लग्न करेल जी चुकीचे काम करत नाही. पण तिच्याबरोबर मी कधीच राहू शकत नाही. मी माझ्या पत्नीचे कोणतेही चुकीचे वागणे सहन करू शकत नाही. आता ती माझी फारशी काळजी देखील घेत नव्हती. तिला एकच चिंता होती की मी दूध पिऊन पटकन झोपी जावे, जेणेकरून तिला तिचे काम सुरू करता येईल. आता मला वाटू लागले की तिला या कामात मजा येत असावी. आता मुलंही मला सांगू लागली की आई दिवसभर झोपते आणि आम्हाला स्वतःच्या हाताने जेवण घ्यावे लागतं. मी विचार करू लागलो की साहजिकच आहे, बंद खोलीत ती रात्रभर जागते तेव्हा ती मोबाईलवर काम करून थकत असावी. या सगळ्या गोष्टींचा विचार करून मन खूप उदास होत होते. मी माझ्या बायकोचा तिरस्कार करू लागलो होतो. असा विचार करून मी आतून रडत असायचो. मला वाटायचे की माझी बायको आहे, जर ती इतर पुरुषांसोबत मजा घेत असेल तर माझ्या प्रेमात काही कमतरता राहिली होती का, ज्यामुळे माझ्या बायकोने माझ्याशी हे असे केले. पण असे काही नव्हते की मी नेहमीच तिच्यावर खूप प्रेम करत होतो. मी तिला अनेक किस्से सांगितले आहेत. मी तिचा आदर करत आहे आणि मी तिचा प्रत्येक शब्द पाळत आहे. मग माझी पत्नी काही पैशांसाठी ती माझ्याशी असं करू शकते का? तिला माझ्यापेक्षा पैसा कसा प्यारा वाटू शकतो? तिचं हे कृत्य मला सहन होत नव्हतं. मी विचार केला होता की ज्या दिवशी मला तिच्याबद्दल काही पुरावा मिळेल त्याच दिवशी मी तिला सोडून जाईल. मी माझ्या मुलांना माझ्याकडेच ठेवीन, त्यांच्या संगोपनाची काळजी घेईल, कारण ती एक चारित्र्यहीन बाई आहे. मी माझ्या मुलांना चारित्र्यहीन बाईकडे सोपवू शकत नाही. मी त्यांना एकटं वाढवू शकतो. मला कोणत्या स्त्रीची गरज नाही. माझ्या मनात एक कल्पना आली की मी विचार केला की मी घराचे वायफाय इंटरनेट बंद करून टाकू. जर इंटरनेट बंद केले तर माझी बायको काय करेल? दुसऱ्या दिवशी मी संध्याकाळी जेव्हा माझ्या कामावरून घरी आलो तेव्हा माझ्या घराचे इंटरनेट कनेक्शन कट केले आणि तेव्हा मला दिसले की माझी बायको अस्वस्थ झाली होती, खूप टेन्शनमध्ये होती.
पण मी तिच्याकडे लक्ष दिले नाही. मी नेहमीप्रमाणे जेवण केले आणि झोपलो. मग माझी पत्नी स्वतः स्वतः माझ्याकडे आली आणि मला म्हणाली की आज सकाळपासून आपले इंटरनेट काम करत नाही, जरा बघता का काय झाले? मी तिला उत्तर दिलं, इंटरनेटचा काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल आणि तू एवढी परेशान का झाली आहे? जर एक दोन दिवस नेट चालले नाही आणि तू तुझं सिरियल बघितले नाही तर काय होईल? रोज दिवसभर तू सिरियल बघत असते ना, घरात थोडं मुलांकडे पण लक्ष दे. माझ्या मनात राग होता आणि तो आज मी माझ्या बायकोवर काढला. त्यावरती ती म्हणाली, असे काही नाही, मी फक्त मुलांसाठी विचारत होते. मी विचार केला होता की माझ्या या पावलाने माझ्या पत्नीमध्ये सुधारणा होईल, तर तिला तिची चूक कळेल आणि तिला तिची पहिली चूक मानून मी तिला माफही करेल आणि आम्हाला पुन्हा आमचे नवीन आयुष्य सुरू करता येईल. पण माझ्या बायकोला तिची चूक का लक्षात आली नाही हे मला समजले नव्हते. एक दिवस नेट चाललं नाही म्हणून ती खूप अस्वस्थ झाली. असं झाले की माझ्या बायकोला पैशाचे व्यसन लागले, तिला सगळंच विसरल्यासारखं वाटतंय असा विचार करत होतो मी. मी झोपी गेलो. सकाळी उठलो तेव्हा माझ्या आईची तब्येत बिघडली होती. तिला खूप ताप आला होता. मी तिला लगेच डॉक्टरांकडे घेऊन गेलो. तिथे मला समजले की आईच्या काही टेस्ट कराव्या लागतील. माझ्याकडे तिच्या टेस्ट करण्यासाठी पैसे नव्हते, म्हणून मी माझ्या मालकाला ॲडव्हान्स पगार मागितला. पण माझ्या मालकाने सांगितले की तुमचे नवीन नोकरी आहे, आम्ही तुम्हाला ॲडव्हान्स देऊ शकत नाही. मी खूप अस्वस्थ झालो आणि मग मी माझ्या खात्यात पडलेल्या पैशांचा विचार केला. मी ते पैसे काढले आणि माझ्या आईच्या टेस्ट केल्या. आज मला खूप कमीपणा वाटत होता. आज मला गरीब असल्याबद्दल वाईट वाटत होते. मी विचार करत होतो की कोणत्या अधिकाराने मी स्वतः माझ्या बायकोला चुकीचे बोलतोय, जेव्हा मी स्वतःच तिच्या चुकीच्या कामातून कमवलेला पैसा खर्च करत आहे. आधीही याच पैशातून घर चालवत असे आणि आजही या पैशामुळे माझ्या आईचा जीव वाचला आहे. मला खूप लाज वाटत होती. दुसऱ्या दिवशी आमच्या घरचे नेट स्वतःहून काम करू लागले. बहुधा माझ्या पत्नीने स्वतः नेट जोडले असेल. पण यावेळी मी माझ्या बायकोला काहीच बोललो नाही. माझी बायको पण नेहमीची कामे करू लागली. रोज मी तिला असे करताना पाहत होतो, पण याबद्दल तिला काही बोलू शकत नव्हतो. हे पण खरे आहे की मी एक माणूस आहे, मी तरी किती दिवस माझ्या बायकोला माझ्या घरात चुकीचे काम करताना बघणार. ती आमच्या घरची इज्जत होती आणि मी माझ्या घराची इज्जतीच्या अशा प्रकारे लिलाव होऊ देऊ शकत नव्हतो. आता मला हे सर्व सहन होत नव्हते. मी विचार केला की सत्य शोधून काढणार. सत्य काहीही असो, पण मी तिला डायरेक्ट विचारू शकत नव्हतो, कारण कदाचित ती म्हटली असती की तिच्यावर आरोप करत आहेत. माझ्याकडे काही पुरावाही नव्हता ज्याच्या आधारावर मी तिला काही बोलू शकेल.
उद्या सकाळी तिला विचारायचा प्रयत्न करावा असे मला वाटले. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी सकाळी उठलो तेव्हा मी माझ्या बायकोला म्हणालो की तुझा रात्रीचा जॉब कसा चालला आहे? तुला तुझ्या जॉबची मजा येत असेल ना? माझी बायको रागाने म्हणाली, तुम्ही हे काय बोलत आहात? असे कसे बोलत आहात? मला काही समजत नाही. मी म्हणालो, तुला कसे काय समजेल? तू तर तुझ्या कामात मग्न असतेस ना. अगं मी सिरियलबद्दल विचारत आहे, भाग कसा चालला आहे? त्यावर माझी पत्नी म्हणाली, हो खूप छान चालला आहे. मी म्हणालो, ठीक आहे, मग आज मी तुझ्या सोबत बघेन. तेव्हा ती म्हणाली, नाही, तुम्ही माझ्यासोबत सिरियल बघितली तर तुम्हाला सकाळी जाग येणार नाही, मग तुम्ही कामावर कसे जाणार? तुम्हाला थकल्यासारखे वाटेल, तसे पण तुम्हाला सिरियल आवडणार नाही. मी म्हणालो, हो ठीक आहे, तुझं म्हणणं बरोबर आहे. मी माझा वेळ वाया जाईल असं म्हणत मी माझ्या कामाला निघालो आणि वाटेत विचार करू लागलो की माझी बायको रात्री काय करते हे कसं शोधू. अचानक माझ्या मनात विचार आला की मी रात्री माझ्या पत्नीसमोर झोपण्याचे नाटक करेल आणि जेव्हा तिला वाटेल की मी झोपलो आहे तेव्हा ती तिचे काम चालू करेल आणि ती काय करत आहे ते मला समजेल. रात्री जेव्हा मी कामावरून घरी परतलो तेव्हा मी रात्रीचे जेवण केले आणि मी नेहमीप्रमाणे बेडवर आडवा झालो. माझ्या पत्नीने माझ्यासाठी एक ग्लास दूध आणले, पण आज मी ते दूध पिले नाही आणि माझ्या पत्नीसमोर झोपण्याचे नाटक करू लागलो. मी डोळे झाकल्यानंतर ती दुसऱ्या खोलीत गेली. मी उठलो आणि ती काय करते हे पाहण्यासाठी मी तिच्या मागे गेलो. खोलीचा दरवाजा उघडला आणि जसा मी विचार केला होता अगदी तसेच झाले. ती मोबाईलसमोर बसली होती आणि तिने कोणती सिरियल लावली नसून कोणाला तरी व्हिडिओ कॉल करत होती. मी पाहिले की दोन पुरुष तिच्याशी बोलत आहे. ते पाहून मला खूप राग आला आणि मी विचार करू लागलो की माझी बायको माझ्याशी असे कसे करू शकते, ती एक नाही तर दोन पुरुषांसोबत. मग मी काही विचार न करता मी खोलीत गेलो आणि माझ्या बायकोवर ओरडू लागलो. मला पाहून तिने लगेच व्हिडिओ कॉल कट केला. मग मी तिला विचारले, तू इथे काय करत आहेस? ही आहे का तुझी सिरियल? तू आत्तापर्यंत माझ्याशी खोटं बोलत आली आहेस. ही सिरियल बघण्याच्या नावाखाली माझ्या पाठीमागे हा खेळ खेळत आहेस. हे सर्व ऐकून माझ्या पत्नीला खूप लाज वाटली आणि ती मला म्हणू लागली, माझं ऐकून तरी घ्या. मी म्हणालो, अजूनसुद्धा तुला माझ्याशी काही बोलायचे आहे का? तुझे म्हणणे ऐकायला काही उरले आहे का? प्लीज एकदा माझे ऐका, मग तुमचा निर्णय घ्या. आपले जेव्हा लग्न झाले तेव्हा मी तुमच्यासोबत खूप आनंदी होते. तुम्ही मला कशाची कमतरता जाणू दिली नाही. मग आपल्याला मुले झाली, आपला खर्च आपल्या मुलांप्रमाणे वाढू लागला. जसजशी मुलं मोठे झाली तशी आपल्या घरात पैशांची टंचाई वाढू लागली.
मी आपल्या मुलांना छोट्या छोट्या गोष्टींसाठी तळमळताना बघत होते. आजूबाजूच्या मुलांना शाळेत जाताना पाहून मलाही खूप त्रास व्हायचा की मुलं मला म्हणायचे आहेत, आई आम्ही कधी चांगल्या शाळेत जाणार? आणि माझ्याकडे एकही उत्तर नसायचे. मुलांनी चांगल्या शाळेत जावं असं मला वाटत असलं तरी रोज तुमच्याशी या विषयावर बोलावंसं वाटायचं, पण तुम्हाला थकून आलेलं पाहून काही सांगायची हिंमत होत नव्हती. कारण मला माहीत होतं की तुम्ही आमच्यासाठी खूप मेहनत करता, पण तरी तुम्ही आपल्या घराचा खर्च भागवू शकत नव्हता. मग एक दिवस माझी चुलत बहीण आपल्या घरी आली. तिने मला या कामाबद्दल सांगितले. मला माहीत होते की तुम्ही मला या कामाला नकार द्याल, म्हणून मी तुम्हाला न विचारता हे काम करायला लागले. मी कोणतेही चुकीचे काम करत नाही. मी मोबाईलवर सौंदर्य उत्पादने विकते. मला वाटलं होतं तुम्ही माझ्यावर संशय घ्याल, पण हे काम करणे माझी मजबुरी होती. मी माझ्या मुलांसाठी काही करू शकले. तुम्हाला आरामात झोप यावी म्हणून मी तुम्हाला रोज रात्री दूध प्यायला देत असे आणि हे माझे काम करत असे. मी तुम्हाला घर खर्चासाठी मदत करू शकते. माझ्यावर विश्वास ठेवा. मी कोणतेही चूक करत नाही. तुम्ही मला आज या व्हिडिओ कॉलवर बघितले तर ते असे आहे की दर महिन्याला आमची कंपनीची मीटिंग असते, ज्यामध्ये आम्हाला व्हिडिओ कॉलवर सांगितले जाते की आम्ही आमचे प्रॉडक्ट कसे विकू शकतो आणि आपण आपलं काम पुढे कसे नेणार. आम्हाला त्याचे मार्गदर्शन केले जाते. माझ्या बायकोचे सगळे बोलणे ऐकून मला माझ्या विचारांचा तिरस्कार वाटत होता. मी माझ्या बायकोबद्दल एवढा चुकीचा विचार कसा काय करू शकतो? बरं झालं मी माझ्या बायकोला डायरेक्ट काही चुकीचे प्रश्न केला नाही, नाहीतर माझ्या बायकोने माझ्याविषयी चुकीचा विचार केला असता. मला माफ देखील केले नसते. मी मनातल्या मनात देवाचे आभार मानत होतो. त्यानंतर मी माझ्या बायकोला मिठी मारली आणि तिने जे केले त्याबद्दल माफी मागितली, कारण तिने मला न सांगता ऑनलाईन ब्युटी प्रॉडक्ट सेल करण्याचा जॉब चालू केला होता. आता रोज रात्री ती आमच्या खोलीत बसून काम करते. मी पण कधीकधी तिला तिच्या कामात मदत करायचो आणि आम्ही दोघे पण आता काम करू लागलो. आमच्या घरचा खर्च अगदी सहज भागवू लागलो. आता आमची मुलं देखील चांगल्या शाळेत शिकायला जातात आणि आम्ही आमचे जीवन आनंदी जगत आहोत. कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.